हॅलो स्टुडंट, 4 वाक्यांची जादू आज पार्ट सेकंड आपण याचा पाहणार आहोत. 4 वाक्यांची जादू कशी आहे हे पार्ट सेकंड मध्ये तर तुम्ही पाहिलंच आहे. आज याच्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणार आहे की 50% इंग्रजी तुम्ही फक्त एका तक्त्यावरून शिकू शकणार आहात. फक्त एक तक्ता अभ्यासायचा आहे. 4 वाक्यांची जादू आणि ही एका टेबलची जादू म्हणजे तुमची 50% वर, 50च नाही तर तुम्ही 100% पर्यंतच म्हणू शकाल की तुमचं इंग्रजी पक्क होणार आहे. चला तर बघूया कशी आहे ही 4 वाक्यांची जादू आणि काय आहे तो एकच टेबल. या एकाच टेबलवरून तुम्ही 50% वर इंग्रजी कसं शिकू शकणार आहात. आणि स्टुडंट, मी जे बोलत असते, जे टायटल लिहिलेलं असतं ते 100% खरं असतं, ते मी तुम्हाला विथ प्रूफ प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवूनच देत असते. सो त्यामुळे नो डाऊट आपल्याला हे शिकायला मिळणारच आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सो स्टुडंट, बघूया कोणते आहेत ते 4 वाक्य आणि तो एक टेबल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यानंतर आपण पाहणार आहोत तो एक टेबल आणि त्या टेबलवरून 50% इंग्रजी कसं शिकायचंय. पहा स्टुडंट, तुम्हाला अशा पद्धतीने इथं वाक्य 4 वेगवेगळे लिहिलेले दिसतील. जसे की बघा, मी सिनेमा पाहिला, माझा सिनेमा पाहून झाला. सपोज मी काल सिनेमा पाहिला तर असं वाक्य असेल की मी काल सिनेमा पाहिला. ओके, कालदर्शक शब्द अशा पद्धतीचे लिहिलेले असतात जर एखादी गोष्ट संपून गेलेली असेल तर, जशा प्रकारे काल किंवा 2 तासापूर्वी असा. सो एखादी काल दर्शवणारी गोष्ट शब्द त्यामध्ये असू शकतात. सो मी सिनेमा पाहिला म्हणजे माझी ऍक्शन पाहून संपली. मी सिनेमा पाहत होतो. सपोज काल या वेळेला माझी सिनेमा पाहण्याची ऍक्शन चालू होती, मी काल यावेळेस सिनेमा पाहायला गेलो होतो, तर मी काय म्हणेल, मी काल सिनेमा पाहत होतो. अरे मी तर यावेळेस काल सिनेमा पाहत होतो. ओके, सो सिनेमा पाहण्याची ऍक्शन काल चालू होती, मागच्या काळात चालू होती. पण समजा तो सिनेमा पाहून संपला आहे. सो मित्र एखादा भेटला, मग तुम्ही त्याला म्हणाल, अरे मी काल यावेळेला सिनेमा पाहणं झाला होता माझा. म्हणजे बोली भाषेमध्ये आपण असं म्हणतो की माझा सिनेमा पाहून झालेला होता, यावेळेस काल माझा सिनेमा पाहून झालेला होता. सो म्हणजे काल या वेळेला, काल मागच्या काळात ही त्याची ऍक्शन संपली होती, म्हणजे काल सिनेमा पाहण्याची ऍक्शन संपली होती. पण समजा काल या वेळेला चित्रपट पाहायला तो गेलेला असेल, त्याचा चित्रपट पाहणं थोडासा संपला असेल आणि अजून थोडासा चालू होता, असं त्याला सांगायचे की अरे काल ना मी यावेळेस सिनेमा थिएटरमध्ये होतो, सो मी सिनेमा पाहत आलो होतो, म्हणजे मी सिनेमा एका तासापासून पाहत आलो होतो. म्हणजे काल या वेळेला माझी सिनेमा पाहण्याची ऍक्शन थोडी संपली होती आणि थोडा अर्धा पिक्चर माझा अजून बाकी होता.
सो स्टुडंट, यावरून तुम्हाला ऍक्शन कशा घडल्या हे लक्षात येईल. आता या ऍक्शननुसार आपल्याला ह्याचे वाक्य बनवायचे असतात. हे चार वाक्य जर पाहिले आणि यावरून मी तुम्हाला एक टेबल सांगणार आहे, त्या टेबलवरून तुम्हाला खूप सारे वाक्य बनवता येणार आहेत आणि त्यावरून मग अख्खं इंग्रजी जे आहे ते 50% जे मी म्हणते आहे ते खात्रीनं खात्रीनं अगदी खात्रीनं तुम्हाला ते येऊ शकतं. फक्त गरज काय आहे? सो हे सगळं बेसिक इंग्लिश आहे. सो त्यासाठी जे बेसिक लर्नर्स आहेत सो त्यांनी हा भाग जो आहे मी सांगितला याच पद्धतीने मी जेवढे वर्ब घेऊन सांगेल तेवढ्या पद्धतीने तुम्हाला ते नोटबुक घेऊन त्यावर नोट करायचं आहे, तेवढे सेंटेन्सेस बनवावे लागणार आहेत. आता बघूया मग हे सेंटेन्सेस आपण कशा पद्धतीनं लिहितो. मी सिनेमा पाहिला. सो मी साठी सब्जेक्ट घेतो आपण आय आणि पाहिलासाठी आपल्याकडे शब्द आहे वॉच. ओके, सो मी सिनेमा पाहिला. ऍक्शन जर संपली असेल आपली तर आणि संपून जास्त वेळ झालेला असेल तर त्यावेळेस आपल्याला हा फॉर्म वापरावा लागतो, V2, व्हर्बचा सेकंड फॉर्म. ओके, सो याचा सेकंड फॉर्म होतो ईडी लागून. मी कालही सांगितलं, पुन्हाही सांगते तुम्हाला, पार्ट 1 मध्ये पण पाहिलं आपण की 90% क्रियापद जे आहे ते ईडी लागून त्याचा सेकंड आणि थर्ड फॉर्म तयार होत असतो. सो याला ईडी लावलेला आहे आपण. काही असे वेगळे असतात की ज्याचा थर्ड फॉर्म सेकंड फॉर्म हे वेगवेगळे असतात, त्याला इरेग्युलर वर्ब्स असं आपण म्हणतो. सो वॉच्ड आणि काय पाहिला? Cinema. I watched a cinema किंवा अ मूवी. ओके, तुम्ही सिनेमा लिहा, मूवी लिहा, नो प्रॉब्लेम. आता मी सिनेमा पाहत होतो, ऍक्शन जर चालू असेल तर त्यावेळेस आपल्याला हा फोर्थ फॉर्म घ्यावा लागतो. आणि फोर्थ फॉर्म नेहमी कसा तयार होतो तर हा जो मेन वर्ब असतो या मेन वर्बला सिम्पली आपण बघा ING लावलेलं दिसेल तुम्हाला. गोला ING लावलं गोईंग, कॅचला कॅचिंग, तशाच प्रकारे वॉचला वॉचिंग. सो हे वाक्य कशा पद्धतीनं तयार होतं आपल्याला त्यासाठी घ्यावं लागतं हेल्पिंग वर्ब. टू बीचे हेल्पिंग वर्ब आपल्याला घ्यावे लागतात. ते कसे घ्यावे लागतात ते मी सांगते तुम्हाला. I was watching movie or cinema, watching a cinema. Okay, next असणार आहे मी सिनेमा पाहिला होता. आपण वॉज कुठे घ्यायचे, वेअर कुठे घ्यायचे किंवा वर कुठे घ्यायचे मी तुम्हाला ते लिहून दाखवेल. सो पाहिला होता जर घ्यायचं असेल तर त्यासाठी ऍक्शन पूर्ण असेल तर हॅड घ्यायचे, त्यापुढे पाहणे, पाहण्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा. बघा सेंटेन्स असंही लक्षात ठेवू शकता, हे तुमचं पहिलं सेंटेन्स आहे, हे दुसरं आहे, हे तिसरं आहे, सो आणि हे चौथं आहे. सो तिसऱ्या प्रकारामध्ये तिसरा फॉर्म वापरावा लागतो आपल्याला, तिसऱ्या प्रकारात तिसरा फॉर्म. सो त्यासाठी आपण घेणार आहोत वॉच, याचा तिसरा फॉर्म ईडी लागून watched. I had watched a movie or a cinema.
I had watched. Next आपण पाहणार आहोत की मी सिनेमा पाहत आलो होतो. मग हे वाक्य कसं घ्यायचं आहे? I had been, had घ्यायचे, त्यापुढे बीन एक शब्द नवीन ऍड करावा लागतो आपल्याला आणि पुन्हा इथे पण वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यायचा आहे जो की ING लागून होतो. I had been watching a cinema. Okay student, just take a screenshot. Yes student, screenshot काढून झालेला असणार आहे. सो आता पाहूया आपण, एक तर तुम्हाला मी सांगत होते की वॉज आपण कसं घ्यायचे, कुठे वॉज घ्यायचे, कुठे वर घ्यायचं आहे. सो स्टुडंट पहा, जर समजा अनेक वचनी शब्द असतील, we, you, they, singular you जरी असेल तरी सुद्धा आपल्याला घ्यावं लागतं वर. म्हणजे सब्जेक्ट जर हे असतील तर त्यासाठी आपल्याला वर्ब घ्यावं लागतं वर. ओके, जेव्हा तुम्ही कंटिन्युअसचे वाक्य कराल आणि कंटिन्युअसचे वाक्य करताना जर सब्जेक्ट आला कुठलाही एकवचनी नाऊन आलेला असेल, एकवचनी सब्जेक्ट असेल किंवा आय असेल, ही असेल, शी असेल, इट असेल, त्यासाठी आपल्याला वर्ब घ्यावा लागतो वॉज. ओके, सो नेक्स्ट आपण पाहूया ज्या वाक्यामध्ये इथे तुम्हाला हॅड आलेलं दिसेल. सो हॅड हे एकच वर्ब असतं, त्यामुळे सगळ्या सब्जेक्टच्या पुढे आपण हॅड वापरू शकतो. I had, we had, you had, she had, he had, it had, अशा पद्धतीनं कुठलाही सब्जेक्ट असू द्या. My brothers had, a cow had, a cat had, so सगळीकडे हॅड वापरला जातो. त्यामुळे हॅडचं काही आपल्याला लिहायची गरज नाही, हॅड सगळ्या सब्जेक्टच्या पुढे हॅडच येत असतो. जसं तुम्ही कालच्या पार्ट 1 मध्ये पाहिलं असेल, पार्ट 1 पण खूप इम्पॉर्टंट आहे. सो पार्ट 1 मध्ये आपण पाहिलं होतं की हॅव आणि हॅज असे दोन क्रियापद येतात, पण इथे तसं काही नसतं, हॅड एकच येतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे की हे 4 वाक्यांची जी जादू आहे ती एका टेबलच्या मदतीनं आपण कशी शिकणार आहोत. सो स्टुडंट, जे बिगिनर्स आहेत त्यांनी या पद्धतीनं कुठलंही एखादं सेंटेन्स जे आहे ते या पद्धतीनं लिहून घ्यावं. बघा मी कसं लिहिलेलं आहे, नीट एकदा समजून घेऊया. सो बघा इकडे मी सर्व सब्जेक्ट लिहिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, बेसिक प्रोनाऊन लिहिलेले आहेत आणि त्याचबरोबर अनेक वचनी शब्द लिहिलेला आहे. इथे पण बेसिक प्रोनाऊन लिहिलेले आहेत, ही, शी, इट, आणि त्यानंतर सिंग्युलर नाऊन लिहिलेले आहेत. ओके, एक स्त्रीलिंगी शब्द लिहिलेला आहे आणि एक पुल्लिंगी शब्द लिहिलेला आहे. नेक्स्ट आपल्याला दुसऱ्या टेबलमध्ये दिसेल, इथे मी वर्बचा मुख्य क्रियापद जे आहे ह्या क्रियापदाचा सेकंड फॉर्म लिहिलेला आहे, यामध्ये V2 लिहिलेला आहे आपण. म्हणजे आपल्याला V2 घेऊन हे वाक्य तयार करायचे आहे. म्हणजे नंबर 1 चे वाक्य जे आहेत ते तुम्ही या पद्धतीने करणार आहात. नंबर 1, नंबर 2 चे वाक्य, नंबर 3चे वाक्य आणि नंबर 4चे वाक्य. सो असे हे 4 वाक्य तयार होणार आहेत या एकाच टेबलवरून. कुठलंही सेंटेन्स तुम्ही या पद्धतीनं कन्वर्ट करू शकता. कसं करायचंय ते मी सांगणार आहे आणि इथल्या सर्व वर्बचे वाक्य कसे बनवायचे तेही सांगणार आहे. आपण सुरुवात करूया या दिलेल्या गिवन सेंटेन्सवरून. I watched a cinema. Okay, आता हे तर 4 वाक्य तुम्हाला समजले, म्हणजे आयचे वाक्य तुम्हाला समजलेले आहेत. I watched a cinema. Okay, I watched, पहिले आपण एकाच टेबलचे वाक्य करायचे. हा झाल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे हा. Okay, I watched a cinema. Next, आता आपण समजा आय वॉचचे आपण एक वाक्य केलं, त्यानंतर हे वाक्य येईल I was आणि वर्बचा fourth form I was watching a cinema. Okay, त्यानंतर आपण पाहिलं सिनेमा पाहून झाला, so I had watched, ED लावायचं ह्याला, third form, I had watched a cinema. Fourth sentence करत असताना ऍक्शन थोडी चालू आहे, थोडी संपलेली आहे. सो सेंटेन्स येईल I had been watching a cinema. I had been watching a cinema. Okay, so हे झालं आयचे 4 वाक्य. आता याच पद्धतीनं आपल्याला हे यू चे 4 वाक्य करायचे. कशा पद्धतीनं? You watched, you watched a cinema. Simply आपण काय करणार आहोत, सो जिथे जिथे इथे मी शब्द आहे तिथे तिथे आपल्याला काय करावं लागेल. ओके, सो सी, आता इथे आपल्याला तू सिनेमा पाहिला, सो इथे you watched तू, सगळीकडे आपल्याला इथे घ्यावं लागेल तू, आणि मग सगळीकडे आन्सर करत असताना येईल you. Okay, पण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की यूच्या पुढे आपण वॉज घेत नसतो. सो आपण इथं पाहिलं की यूच्या पुढे आपल्याला वर घ्यावं लागेल. So you were watching a cinema. हॅडसाठी मात्र काहीच प्रॉब्लेम येत नाही, त्यासाठी you had watched a cinema. Okay, so you इथे सुद्धा पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, यू घ्यावं लागेल. You had been watching a cinema. असे आपले 4 वाक्य तयार होतील. इथं यू दाखवले बघा, you watched, you were watching, you had watched, you had been watching a cinema. प्रत्येक ठिकाणी सगळ्यात शेवटी सिनेमा शब्द येईल. आता हे झाले यू चे सेंटेन्सेस, तसेच वी चे सेंटेन्सेस होतील. कशा पद्धतीनं? We watched, बघा मी या टेबलमध्ये वॉच दिलेलं आहे, आय आपण सेपरेट घेतलेला आहे. We watched a cinema, we were watching a cinema, we had watched a cinema, we had been watching a cinema.
Then they watched a cinema, they were watching a cinema, they had watched a cinema, they had been watching a cinema. Clear? Next, my friends. अशा पद्धतीनं तुम्ही प्रत्येकाचे वाक्य हे बदलून करू शकता. एक सेंटेन्स, दोन सेंटेन्स मी तुम्हाला इथे करून दाखवलेले आहेत. त्याच मेथडने आपल्याला ही, शी आणि इटचे सेंटेन्सेस सुद्धा आपल्याला करता येतात. ओके, सो आता आपण बघूया. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, त्याने सिनेमा पाहिला. ओके, त्याने. आता प्रश्न पडतो की त्याने साठी काय लिहायचे? तो सिनेमा पाहत होता, तो सिनेमा पाहत होता. आता सिम्पली पुन्हा आपण चेंज करणार आहोत, त्याने सिनेमा पाहिला होता. ओके, सो आता आपल्याला सगळीकडे हे सब्जेक्ट जे आहेत ते म्हणजे तो किंवा त्याने, यासाठी आपल्याला सब्जेक्ट काय घ्यावा लागेल? ही घ्यावा लागेल. ओके, मग मला सांगा आता तुम्हाला बघूया करता येतात का? तो सिनेमा पाहत आला होता, आला होता. सब्जेक्टनुसार बघा अशा पद्धतीने मराठीत सुद्धा आपल्याला बदल शब्दांमध्ये करावे लागत असतात, त्यामुळे इंग्लिशमध्ये सुद्धा ते बदल करावे लागत असतात. सो आता काय येईल मग सब्जेक्ट घ्यायचा, तो आणि त्यानेसाठी ही येईल. सो सिम्पली आपल्याला काय करायचंय, he watched cinema. ही, आता हीच्या पुढे वर येतं का? इथे पहा, हीच्या पुढे येईल वॉच. सो आपल्याला पुन्हा इथे बदल करावा लागेल, he was watching a cinema. त्याने सिनेमा पाहिला होता. He had watched a cinema. Clear? तसंच इथे पण येईल मग he had been watching a cinema. Clear? So student, अशा पद्धतीनं तुम्ही ह्या प्रत्येक सब्जेक्टसाठी आपण वर्ब एकच घेतला वॉच, यासाठी या पद्धतीनं आपण खूप सारे सेंटेन्सेस बनवू शकतो. आता मला सांगा कमेंट बॉक्समध्ये मी एक सेंटेन्स देते तुम्हाला. सो आपण हे इरेज करूया, मी एक सेंटेन्स देते, ते सेंटेन्स तुम्ही मला करून दाखवायचं आहे. ओके, सो तो आपण मीच सेंटेन्स घेऊ म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. मी कार ढकलली. ओके, मी कार ढकलली, मी कार ढकलली. ढकलण्यासाठी शब्द येतो पुश. चला, चार वाक्यांपैकी कोणतेही दोन वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत. पुश, पुश म्हणजे ढकलणे. चला, just wait for few seconds. कमेंटमध्ये मला याचा आन्सर पाठवायचा आहे क्विकली क्विकली, म्हणजे मी तुम्हाला बाकीचे आणखी बदल सांगणार आहे.
कोणतेही दोन वाक्य, आपण 4 वाक्यांची जादू पाहत आहोत. या 4 वाक्यांपैकी कोणतेही दोन वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहेत, कोणतेही दोन. येस स्टुडंट, सो नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये ते टाकलेले असणार आहे. आता पहा, हे जे सगळं काही आहे ते काय आहे, आपण हे सगळं काय शिकत आहोत. सो हा जो आहे तो आहे पास्ट टेन्स. ओके, याला म्हणायचंय past tense. This is nothing but past tense. Past टेन्सचे हे 4 प्रकार आहेत, 4 प्रकार. सो पहिला जो प्रकार आपण पाहिलेला होता, किंवा मी कार ढकलली किंवा अजून दुसरे वाक्य जे 4 वाक्य पाहिले त्यामध्ये पहिला प्रकार नेहमीच असतो बघा सिंपल. सो आपण पहिला प्रकार पाहिला होता सिंपल पास्ट, ज्यामध्ये आपण पाहिलं होतं I watched a cinema. दुसरा काळ होता पास्ट कंटिन्युअस. पास्ट कंटिन्युअस जिथं की ऍक्शन कंटिन्यू होती, कंटिन्युअस म्हणजे वाक्य आपण पाहिलं होतं बघा I was watching a cinema. I was watching a cinema म्हणजे हा सेकंड जो आहे तो इथे लिहिलं तरी चालेल, मी तुम्हाला इथे दाखवते, पण वेगळ्या पेननं लिहू म्हणजे समजेल. सो बघा, हा आहे सिंपल, सिंपल पास्ट, हा आहे पास्ट कंटिन्युअस, शॉर्ट लिहिते मी, हा आहे पास्ट परफेक्ट, PERF लिहिते फक्त, आणि हा आहे past perfect continuous tense. Okay, past perfect continuous tense. अशा प्रकारे हे ऍक्च्युअल टेन्सच आहेत, पण जे बिगिनर्स आहेत त्यांना टेन्स म्हटल्यावर टेन्शन येतं. सो हे दूर करण्यासाठी या पद्धतीनं वाक्यांची प्रॅक्टिस करायची. सो तुम्हाला जसे मी हे 4 वाक्य सांगितले ह्या टेबलच्या मदतीनं, आता टेबलमध्ये काय करणार आहात तुम्ही? सो हे जे मी वर्ब दिलेले आहेत हे वर्ब आपल्याला इथे घ्यायचे. सो तुमच्या लक्षात आलं असेल की एक सब्जेक्ट जर आपण आय घेतला तर आयचे आपण 4 वाक्य बनवतो एकाच क्रियापदाचे. ठीक आहे. सो वॉचचे आपण 4 वाक्य आयचे बनवले, त्यानंतर यू चे आपण 4 वाक्य बनवले, फक्त हाच सब्जेक्ट घेऊन वॉच वॉच, पुन्हा याचे सगळ्यांचे 4-4 वाक्य बनवले. सो अशा पद्धतीनं वॉच हे एकच जर क्रियापद आपण घेतलं बघा वॉच, आणि एवढेच आपण सब्जेक्ट घेतले 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, हे 10 सब्जेक्ट घेतले आपण, प्रत्येकाचे 4-4 वाक्य होणार आहेत. म्हणजे या एकाच टेबलवरून तुम्हाला 40 सेंटेन्सेस तुम्ही बनवू शकणार आहात, 40 सेंटेन्सेस.
एकाच सब्जेक्टवरून फक्त, सॉरी, वेगवेगळे सब्जेक्ट घ्यायचे, वर्ब फक्त सेम राहणार. आता ह्या वॉचच्या ऐवजी तुम्ही गो घ्या. गोचे तीन, गोचे याच पद्धतीनं सगळे 40 वाक्य करा. त्यानंतर तुम्ही कॅच क्रियापद घ्या, कॅचचे 40 वाक्य करा. त्यानंतर पुश क्रियापद घ्या, पुशचे 40 वाक्य करा. सिंग त्याचे 40 वाक्य करा. राईट याचे 40 वाक्य करा. आणि नो डाऊट तुम्ही जितके वर्ब अजून वाढवाल तितकेच वाक्य तुमचे तयार होणार आहेत. प्रत्येक वर्ब पासून या पद्धतीनं तुम्ही बनवायचे 40-40 वाक्य. मग बघा बरं आहे की नाही, सगळी 50% इंग्रजी ही एकाच टेबलमध्ये. आणि या पद्धतीनं फक्त लिहून घ्यायचंय. मराठीचे अर्थ मी सांगितलेत, पुन्हा सांगा म्हणून कमेंट करू नका प्लीज, कारण तुम्ही व्हिडिओ नीट पाहत नाही. व्हिडिओ नीट पहा, अभ्यासाचे व्हिडिओ नीटच पाहावे लागतात, शब्दन शब्द ऐकावा लागत असतो. Have patience and watch. Okay, so कसा वाटला व्हिडिओ? याचा आन्सर ज्यांचं ज्यांचं येणार आहे, मी कार ढकलली, याचे 2 सेंटेन्सेस ज्यांचे करेक्ट येतील त्यांना मी कमेंटमध्ये सांगेलच आणि त्यांना समजून घ्यायचंय की मला बऱ्यापैकी आजचा भाग समजलाय. नसेल समजला तर डबल पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, येस, लाईक तर केलंच असणार आहे, कारण ऑफकोर्स व्हिडिओ तर तुम्हाला आवडतातच. ओके, सो नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. टेन्थचे ऑल व्हिडिओज आपले अपलोड केलेले आहेत, आपण करत आहोत. सो 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपले व्हिडिओ जरूर शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव त्यांना जरूर सांगा. Thank you so much for watching. Thank you.